Navprerana Entertainment मध्ये आपलं मनापासून स्वागत, जिथे प्रत्येक कथा देईल नवी प्रेरणा. मी तुम्हाला एका खास विषयाची सफर घडवणार आहे. पाहायला विसरू नका एक नवीन व्हिडिओ जो असेल एका खास विदुषीची ओळख. ही ओळख करून देण्यापूर्वी आपण पाहणार आहोत दक्षिण गंगा गोदावरीचे महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. आजच्या भागात आपण पाहूया दक्षिण गंगा गोदावरी श्रद्धेचं तीर्थस्थळ, नाशिक नगरी, जिथे गोदावरी वाहते, जिथे इतिहास, पुराणकथा आणि श्रद्धा यांचा एक सुंदर संगम आहे. पहाटेच्या मंद वाऱ्यात बालारुणाची सोनेरी छटा गोदावरीच्या पाण्यावर पसरते. जणू कुणीतरी कुंकवाच्या कणांनी तिचा वेग सजवलाय. गोदावरी जी आपला जन्मभराचा ताप हरवते, दुःख दूर करते आणि जणू अमृतच वाटते. ज्यानं श्रद्धेनं स्नान केलं, ध्यान लावलं, तिच्या प्रवाहात मन रमवलं, त्याला केवळ शरीराचं नव्हे तर मनाचंही शुद्धीकरण लाभतं. गोस्वामी तुलसीदासांनीही गोदावरीच्या सौंदर्याचं वर्णन केलंय. रामचंद्रजींनी वनवासात इथेच वास केलाय. इथल्या पवित्र पंचवटीत गोदावरीच्या काठावर राम, सीता, लक्ष्मण यांनी वनवासातील अनमोल क्षण घालवले. त्यांचे अनेक प्रसंग अनुभवल्याची आठवण आजही इथे जिवंत आहे. आचार्य केशवदासजी म्हणतात, ही गोदावरी म्हणजे जणू जीवनातील सर्व दुःख हरण करणारी एक प्रकारचं औषधच. तिच्या किनाऱ्यावर पसरलेली वड, पिंपळ, बोर, नीम यांची सावली हजारो वर्षांची पवित्रता आहे. इथेच आहे अरुणा आणि गोदावरीचा संगम. पुराणकथेनुसार येथे स्नान केल्याने ब्रह्महत्येसारखं पापही नष्ट होतं. गोदावरीचं दर्शन शतकपटींनी पाप धुवून नेतं आणि तिचं स्नान जन्मोजन्मीची पवित्रता देतं.
गोदावरीचं प्राचीन मंदिर इथेच आहे, जे बाराव्या वर्षी सिंहस्थाच्या काळात उघडतं. आणि रामरथ यात्रा हा तर नाशिकचा आत्मा. लाखो भाविकांची गर्दी, सजवलेला रथ, ढोल ताशांचा गजर, फुलांचा वर्षाव, संपूर्ण नगरीत भक्तीचा दरवळ पसरतो. माघ शुद्ध दशमीला गोदावरीचा जन्मोत्सवही मोठ्या जल्लोषात साजरा होतो. नाशिककर गोदावरीला गंगा, गोदामाई असंही म्हणतात. गोदावरीच्या तीरावर वसलेलं नाशिक शहर हे श्रद्धेचं तीर्थस्थान. रामतीर्थ, कपालेश्वर, काळाराम, पंचवटी प्रत्येक नावामागे कथा, पौराणिक संदर्भ आणि पुण्याचा खजिना आहे. कुंभमेळा तर इथला जीव, जिथे एकाच स्नानानं हजारो यज्ञांचं पुण्य मिळतं. हे केवळ भारताचं नाही तर जगभरातील भाविकांचं एकत्रीकरण आहे. मानवतेचा, एकतेचा आणि विश्वासाचा संगम. कुंभस्नानाचं महत्त्व इतकं की एक हजार अश्वमेध यज्ञ, शंभर वाजपेय यज्ञ आणि एक लाख पृथ्वी परिक्रमा करण्याइतके पुण्यफळ एका कुंभस्नानाने प्राप्त होते अशी मान्यता आहे. धर्मशास्त्रानुसार धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही मानव जीवनातील चार दिव्य उद्दिष्टे आहेत. जन्ममृत्यूच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनींचे चक्र पार करून दुर्लभ मानवदेह प्राप्त होतो. या मानव योनीत प्रभूची भक्ती करून मोक्ष प्राप्ती केल्यास मनुष्याला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. कुंभपर्व हा हाच मोक्ष मार्ग प्रकाशित करून अमृततत्वाचे वरदान देतो. या महापर्वाचे आयोजन अनादिकालापासून होत आले आहे. फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या जनमानसात एकता, मानवता आणि श्रद्धेचा संगम म्हणून याची ओळख आहे. भारतीय संस्कृतीत कलश किंवा घट हा शुभतेचा आणि मंगलतेचा प्रतीक मानला जातो. जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक शुभ संस्कारात पूजा करताना सर्वप्रथम कलशाची स्थापना केली जाते. हा कलश म्हणजे कुंभ. कुंभ ही राशीही आहे आणि त्याचा आध्यात्मिक अर्थ आहे ज्ञानाचा संचय करणे. ज्ञानाची प्राप्ती प्रकाशातून होते आणि कुंभस्नान, दर्शन, पूजन यामधून आत्मतत्वाचा बोध होतो. आपल्या शरीरातच संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतिबिंब दडलेले आहे. यत पिंडे तत् ब्रह्मांडे, यत ब्रह्मांडे तत् पिंडे या तत्वानुसार जे मानवपिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे आणि जे ब्रह्मांडात आहे तेच मानवपिंडातही आहे. कुंभ हा घटाचे प्रतीक आहे आणि प्रत्येक घटात व्यापलेला आत्म्याचा अमृत रस याच्यात अनुभवता येतो. हे मानवदेहातील प्रतिकात्मक दर्शन संत दर्शन, देवदर्शन अशा माध्यमातून अंतर्मुख चिंतनास प्रेरित करते. कुंभ पर्वातील ज्याचा ऐतिहासिक संदर्भ घेतला जातो तो म्हणजे अमृतकुंभ. वैदिक काळात झालेल्या देवासुर संग्रामात समुद्र मंथन झाले आणि त्यातून चौदा रत्ने बाहेर आली. त्यापैकी एक होते अमृत कलश. हा कलश मिळवण्यासाठी देवदानवांमध्ये युद्ध झाले. त्या युद्धादरम्यान अमृत कलशातील काही थेंब पृथ्वीवर चार स्थळी सांडले. ही चार ठिकाणे म्हणजे हरिद्वार गंगा नदी, उज्जैन शिप्रा नदी, प्रयागराज गंगा यमुना सरस्वतीचा संगम आणि nashik godavari. दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. नाशिकला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. पंचवटी परिसरात गोदावरी दक्षिण वाहिनी आहे. ही गोदावरी भक्ती आणि मुक्ती प्रदान करणारी मानली जाते. अशा या जीवनदायिनी गोदावरीचे, आपल्या गोदामाईचे पावित्र्य आणि सौंदर्य अबाधित ठेवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. नव्हे, ते आपले परमकर्तव्य आहे. धन्यवाद. आता पुढील भागात पाहूया अशीच ज्ञानवर्धक मनोरंजक माहिती.
या होत्या महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपली छाप सोडणाऱ्या नाशिकच्या प्रभावी स्त्रिया, अर्थात नाशिकच्या विदुषी. मूळ लेखिका डॉक्टर विद्या केशव चिटको. निर्मिती Navprerana Entertainment. मराठी भाषांतर आणि वाचक स्वर ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.